गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपल्याला उशीर झालेला आहे थोडासा, आपण फास्टमध्ये कलेक्शन स्टार्ट करूया. काल आपलं काही कारणास्तव लाईव्ह सेशन होऊ शकलं नाही मैत्रिणींनो, पटापट जॉईन करून घ्या. लगेच काहीच वेळ न वाया घालवता फास्टमध्ये कलेक्शन दाखवायला सुरू करणार आहे, त्यामुळे फास्ट फास्ट सगळ्यांनी जॉईन करा. आपण आज एक सुंदर असा बांधणीचा पॅटर्न बघणार आहोत, त्यामुळं कलर मिस नाही झाले पाहिजे म्हणून सगळ्यांनी जॉईन करा. आणि माझं हे ओपन करून झाले की लगेचच आपण स्टार्ट करू एका मिनिटामध्ये आज आपल्याला, कारण ऑलरेडी उशीर झालेला आहे, कलेक्शन जास्त बघता यावं त्यासाठी फास्ट फास्ट आपण दाखवायला सुरुवात करणार आहे. तर मैत्रिणींनो, बांधणी पॅटर्न असणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, लाईव्हच्या ज्या साड्या तुम्ही बघताय त्या सगळ्या साड्यांना कॅश ऑन डिलिव्हरीची फॅसिलिटी आपल्याकडं आहे. ते मी त्या दिवशीच्या लाईव्हमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं. लाईव्ह बुकिंग पण चालू आहे आणि ऑनलाईन पेमेंटसुद्धा ॲक्सेप्टेबल आहे. तुम्हाला जसं पॉसिबल असेल तुम्ही साडी बुक करू शकता, कॅश ऑन डिलिव्हरी किंवा ऑनलाईन पेमेंट कसंही करू शकता. ठीक आहे, कलेक्शन स्टार्ट करूया, फास्ट जॉईन करून घ्या. आज आपण बघणार आहे बांधणीचा पनघट पॅटर्न, जो खूप ट्रेंडिंग आणि व्हायरल चालू आहे. त्यातले जे कलर आत्ता माझ्याकडे अवेलेबल आहे सगळे कलर मी तुम्हाला एका पाठोपाठ शो करणार आहे. फास्टमध्ये स्टार्ट करूया. मोरपंखी कलर आहे बघा, रिच असा मोरपंखी कलर, त्याला अशी बॉर्डर दिलेली आहे. फेसबुकवरती शो होत असेल तर पटापट शेअर करायचं आहे व्हिडिओला, आणि यूट्यूबवरती पण फास्टमध्ये जॉईन करून शेअर करायचे. लाईक्स आणि हार्ट्स चालू ठेवा. ठीक आहे, बघून घ्या, मोरपंखी कलर आहे हा, सुंदर कलर आहे. ज्यांना शो होत आहे त्यांनी फास्टमध्ये कमेंट करा, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे की नाही माझा, कारण कमेंट आल्या ना एवढ्या अर्जंटमध्ये काहीच आवरलेलं नसताना ना मी लाईव्ह सेशन घेतला आहे की आपलं लाईव्ह मिस न व्हावं म्हणून. बघून घ्या, बांधणी पॅटर्न आहे आजचा हा. प्राईज एकदम सुंदर देणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी फास्टमध्ये जॉईन करायचंय. सगळे कलर बघून घ्या, एक पीस ओपन करून दाखवते. पल्लू ब्लाऊज पीस कसा येणार सगळं दाखवणार आहे. हा पदराचा पोर्शन असणार आहे या साडीचा. मोरपंखी कलर बघून घ्या. नेक्स्ट असणार आहे यामध्ये मरून कलर. शो होतोय सगळ्यांना व्यवस्थित. डार्क असा डार्क शेडमध्ये मरून कलर असणार आहे.
रनिंग ब्लाऊज पीस येणार आहे. ब्लाऊज पीसला ह्या प्रकारची लेस असणार आहे. मी ओपन करून दाखवणार आहे. तुम्ही फास्ट फास्ट फक्त कमेंट चालू ठेवा. थोडा उशीर झालेला आहे, कालचा लाईव्ह आपला झाला नाहीये, तर आज आपण अचानकच घेतोय. वेळेचं खूप प्रॉब्लेम होतोय मैत्रिणींनो, लोकल पण खूप कस्टमर असतात. पिस्ता कलर बघा, लाईट कलरमध्ये सुद्धा सुंदर दिसते ही साडी. पिस्ता कलर शो होतोय व्यवस्थित, बघून घ्या. पिस्ता कलर, ठीक आहे. यात आहे पेट्रोल ब्ल्यू कलर, हा देखील सुंदर सुरेख असा पेट्रोल ब्ल्यू कलर, व्यवस्थित बघून घ्या. साडी घातल्यावरती एकदम रिच लुक देणारी आहे, त्यामुळे फास्ट सगळ्यांनी जॉईन करा, व्हिडिओ शेअर करा. शेअर करणाऱ्यांची आणि कमेंट करणाऱ्यांची नावं सुद्धा आपण लकी ड्रॉमध्ये ॲड करणार आहोत, त्यामुळे तुमचा व्हिडिओ बघणं सुद्धा फ्रीमध्ये जाणार नाहीये. लक बाय चान्स तुम्हाला लकी ड्रॉमध्ये सुद्धा नंबर लागू शकतो, गिफ्ट मिळू शकतं, त्यामुळं लाईव्हला आपल्या प्रेझेंट राहायचं आहे मैत्रिणींनो. मी एक तुम्हाला वेअर करून दाखवते की तुम्हाला ही ॲक्च्युअलमध्ये पॅटर्न कसा दिसणार आहे. ठीक आहे, पल्लू वगैरे याचा शो करते कसा वाटते ही घातल्यावरती. एकदम भरलेली व्यवस्थित अशी पूर्ण सॉफ्ट मटेरियलमध्ये असणारी साडी आहे आणि सध्या खूप व्हायरल चाललाय हा पॅटर्न, पनघट पॅटर्न असणार आहे हा. शो होतोय ना व्यवस्थित सगळ्यांना? कमेंट फास्ट फास्ट करायची सगळ्यांनी, फास्ट कमेंट करा. एक पॅटर्न मी कसा दिसेल वेअर केल्यानंतर असं तुम्हाला पटपट घालून दाखवते. मला यानंतर एक दुसराही पॅटर्न तुम्हाला दाखवायचा आहे बांधणीमध्येच. एकदम गडबडीच्या फंक्शनसाठी खूप सुंदर आहे मैत्रिणींनो, पटकन घालता येईल असा पॅटर्न आहे आणि रिच लुक देईल अशी दिसणारी ही साडी असणार आहे. ठीक आहे, बघून घ्या कसं लुक येतोय बघा. फेसबुकवरती शो होतोय की बघा, कमेंट करा फास्टमध्ये. ब्लाऊज पीस पण दाखवणार आहे यातला आणि यातले मी कलर सुद्धा सगळे शो केलेले आहे तुम्हाला, तरी पण एक रिपीट 5 मिनिटांमध्ये मी सगळे कलर दाखवणार आहे. फेसबुकवरती व्यवस्थित व्हिडिओ शो होतोय की सांगा, कारण यूट्यूबला तर क्लिअर दिसतोय. साडीचा कलर वगैरे एक्झॅक्ट दिसतोय का बघा.
पेट्रोल ब्ल्यू कलर असणार आहे हा. याचा ब्लाऊज पीस सुद्धा दाखवणार मी तुम्हाला कसा येईल तो. सुंदर असा ब्लाऊज पीस आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसवाल्या जरी पाहिजे असेल तरी सुद्धा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीसवाल्या सुद्धा मिळणार आहे. हा प्लेन ब्लाऊज पीस असणार आहे, साडी पूर्ण भरलेली येणार आणि असा प्लेन ब्लाऊज पीस असणार. ब्लाऊज पीसला अशी लेस असणार आहे, जी साडीची लेस आहे ना बॉर्डर, अशी ब्लाऊज पीसला पूर्ण ब्लाऊज पीसला अशी एवढी मोठी लेस येणार आहे. बघून घ्या, लेस पण किती मोठी दिलेली आहे बघा. जशी तुम्ही स्लीव्हजला आणि बॅक साईडनी गळ्यालाही लावू शकता, अशी मोठीच्या मोठी स्लीव्ज असणार आहे. ठीक आहे, बघितलंय, पेट्रोल ब्ल्यू कलर आहे. साडीची प्राइस जाणून घेण्यासाठी लाईक्स आणि हार्ट्स दिसले पाहिजे. फेसबुकवरती सुद्धा तुम्ही स्टार पाठवायचे आहे मैत्रिणींनो, आणि <clears throat> यूट्यूबवाल्यांनी सबस्क्राईब करायचंय, शेअर करायचंय, लाईक्स हार्ट्स दिसलेच पाहिजे तरच ते त्या दिवशी लाईव्ह कसा आपला एकदम छान प्रकारे झाला तसा आजचाही लाईव्ह व्हायला पाहिजे. आता बघा, विअर करून मी तुम्हाला ही साडी दाखवलेली आहे. हा पल्लू पोर्शन बघा आणि ऑल ओव्हर साडी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते. ठीक आहे, हे बघा, ऑल ओव्हर साडी अशी भरलेली असणार आहे आणि फक्त ब्लाऊज पीस याचा प्लेन येणार आहे सेम कलरमध्ये. ठीक आहे, ब्लाऊज पीस प्लेन असणार आहे. प्रेरणाताई हॅलो, तुमचं पार्सल डिस्पॅच झालेलं आहे, तुम्हाला फोटो आला असेल प्रेरणाताई, जी बांधणीची तुम्ही घेतली ना बाटिकमध्ये, ते पार्सल डिस्पॅच. हा बांधणी पॅटर्न आहे, पनघट पॅटर्न आहे, ब्लाऊज पीस पोर्शन. ठीक आहे, हा पनघट, याचं कॅटलॉगचं नाव पनघट पॅटर्न येतोय आणि हा जॉर्जेटमध्ये बांधणीचा पॅटर्न आहे ऑल ओव्हरमध्ये. सध्या खूप ट्रेंडिंग आणि व्हायरल चालू असणारा पॅटर्न आहे बॉर्डरमुळे, आणि हे जे साडीची क्लॉथ क्वालिटी आहे ना यामुळे खूप सुंदर दिसते ही साडी. ठीक आहे, फास्ट फास्ट व्हिडिओ शेअर करा, स्टार सेंड करा, पटापट सगळ्यांनी जॉईन करा. आणि ज्यांना ज्यांना आपले पार्सल मिळालेले आहे, ज्यांनी आपल्याकडून साडी परचेस केलेली आहे त्यांनी फास्ट फास्टमध्ये ना आपले रिव्ह्यू टाकायचं आहे की तुम्हाला आपल्याकडची क्वालिटी कशी वाटली, तुमचं पार्सल मिळालंय नाही मिळालंय. तुम्ही लाईव्हमध्ये बोलू शकता, इन्क्वायरी पण करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कारण आपल्या क्वालिटीचा अजूनपर्यंत तरी कंप्लेंट आलेली नाही. त्यामुळे ज्यांनी परचेस केलं आहे, म्हणजे जे अननोन आपले जे मैत्रिणी आहे ज्यांनी आत्तापर्यंत कधी खरेदी केलेली नाही आहे त्यांना एक गॅरंटी येते. बाटिक ड्रेस छोट्या साईजमध्ये आहे ताई, मीडियम साईजमध्ये 1-2 पीस अवेलेबल असतील बाटिक ड्रेसमध्ये. ड्रेसचं पण आपल्याला लाईव्ह घ्यायचं आहे.
पण आता चाललंय एक एक हळूहळू नाही का, आपली स्टार्टिंग जशा मैत्रिणी वाढतील तसं आपलं लाईव्ह सेशन पण वाढणार. सगळे ड्रेस पण भरपूर आहेत. चला यातले कलर शो करते एकदा. ज्या नवीन जॉईन झालंय त्यांच्यासाठी पिस्ता कलर बघून घ्या. वाव, असा पिस्ता कलर, एकदम रिच लुक देणारा पिस्ता कलर आहे हा. नेक्स्ट असणार आहे मरून कलर. हा देखील एकदम उठून दिसणारा मरून कलर आहे. बघा किती सुंदर दिसतोय हा मरून कलर, आणि जसा दिसतोय तसाच वेअर केल्यानंतर त्याचा लुक येणार आहे. नंतर असणार आहे हा मोरपंखी कलर. बघा मोरपंखी कलर. आणि लास्ट वाला असणार आहे पेट्रोल ब्ल्यू, जो मी तुम्हाला वेअर करून सुद्धा दाखवलेला आहे. ठीक आहे, साडीची प्राइस जाणून घेण्याची उत्सुकता फार आहे, त्यामुळे पूर्ण कलर दाखवल्याशिवाय मी काही साडीची प्राइस सांगितली नाही. हे चार कलर आत्ता अवेलेबल आहेत. यातमध्ये भरपूर शेड येतात, पण लोकलमुळे हे कलर शेड सोल्ड आउट झालेले आहे. मी 3 ते 4 वेळा हे पार्सल रिपीट रिपीट मागवलेलं आहे. छान आहे, thank you so much. फक्त व्हिडिओ शेअर करा. रिपीट रिपीट हे पार्सल रिपीट होत आहे कारण हा स्टॉक लगेचच उचलला जातो. साडीची प्राइस ऐकून घ्या आणि यातले कलर बघून घ्या. पिस्ता कलर, मरून कलर, मोरपंखी कलर आणि पेट्रोल ब्ल्यू कलर, हे चार कलर ज्या पॅटर्नमध्ये अवेलेबल आहेत. त्याची किंमत असणार आहे फक्त आणि फक्त ज्यांनी आपल्याला फॉलो केलंय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय त्यांच्यासाठी 750 फ्री शिपिंग. ठीक आहे, 750 फ्री शिपिंग. ज्यांनी ऑनलाईन पेमेंट करणार आहे त्यांच्यासाठी 750 फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे आणि CODचे चार्जेस तुमच्या पिनकोडनुसार येणार. मी ते लाईव्हमध्ये का सांगत नाही मैत्रिणींनो, कारण त्याचा इश्यू असा आहे की जे आपण पार्सल पॅक करतो त्या पार्सलचं साईज, वेट हे सगळं मेन्शन करून आम्हाला पिनकोडच्या नुसार तुमच्या ॲड्रेसचा टाकून त्यावरती चेक करायला लागतं आणि त्यानंतर ते आम्हाला जे चार्जेस देतात ते आम्ही तुमच्याकडनं घेतो. CODमध्ये सगळ्या साड्या मिळणार, फक्त CODचे चार्जेस तुम्हाला पे करायला लागणार. ठीक आहे, ह्याच पॅटर्नमध्ये थोडंसं चेंज आहे बघा. पल्लू बघून घ्या किती सुंदर शो होतंय, शो होतंय व्यवस्थित बघून घ्या. नाईट फंक्शनला एवढा रिच लुक देणारी साडी आहे ही. पल्लू बघून घ्या. यातले पण मी सगळे कलर शो करणार. जो कलर मी आत्ता ओपन करून दाखवला होता ना त्यात तो सेम कलर आहे, फक्त थोडासा जरासा हेवी पॅटर्न असणार हा.
गोंडे वगैरे असणार बघा, पदराच्या साईडनी गोंडे असणार. आणि याचा ब्लाऊज पीस हा कॉन्ट्रास्टमध्ये जातो मैत्रिणींनो, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस जातो. हा पण एक पीस मी ओपन करणार, पण तुमच्या आवडीचा कलर. फर्स्ट मी व्ह्युअर्स जमा होत होते त्यामुळं काही मी कलर ओपन केलेला नाही. मी माझाच पटकन एक कलर ओपन केला, कारण जास्त वेळ घालवायचा नव्हता, ऑलरेडी लाईव्हला उशीर झालेला आहे. ठीक आहे, नेक्स्ट कलर बघून घ्या. यामध्ये वाईन कलर शो होतोय ना व्यवस्थित? वाईन कलर आहे बघा, वाईन कलरला बॉटल ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन असणार आहे. कलांजली आहे, कलांजलीचंच लाईव्ह आज मला मुळात घ्यायचं होतं ताई, पण कलांजलीचं आज एवढे कलर सोल्ड आउट झाले की मला दाखवायला कलरच शिल्लक नाहीये, तेच तेच कलर रिपीट रिपीट आहे. कलांजली 3 पॅटर्न मध्ये आली ताई आपल्याकडे, एक 800-900 पासून तर 2.5 पर्यंत कलांजली आपल्याकडे अवेलेबल आहेत. कलांजलीचा परत स्टॉक जेव्हा येईल ना त्यावेळी कलांजलीचा पण आपण लाईव्ह घेणार आहे. अगदीच कुणाला पाहिजे असेल ना तर त्यांनी पर्सनली मेसेज करा, कलांजली त्यांना व्हिडिओ कॉलवरती बुकिंग किंवा फोटोद्वारे भेटून जाईल. ठीक आहे, मोरपंखी कलर बघा, मोरपंखी कलरला मरूनचं कॉम्बिनेशन आहे, रिच लुक देणारा हा कलर आहे. पार्टीवेअर पीस असणार आहे हा, तुम्ही नाईट फंक्शनलाही वेअर करू शकता. आज फेसबुक यूट्यूबवाल्यांना शो होत नाही की काही लाईव्ह. आज फेसबुकच्या कमेंट फास्ट आहे, यूट्यूबवाल्यांच्या कमेंट येत नाहीये. फास्ट फास्ट कमेंट करा. ठीक आहे, बघून घ्या, मोरपंखी कलर आहे. 1-2 मिनटं चालू ठेवा मैत्रिणींनो, लगेचच यातले कलर्स दाखवते 2च मिनिटांमध्ये. आणि एक पीस तुमच्या आवडीनुसार ओपन सुद्धा करून दाखवते. ठीक आहे, यूट्यूबवरती पॉज झाला होता. यूट्यूबवरती लाईक्स चालू ठेवा मैत्रिणींनो, फास्ट फास्ट तुमचे लाईक्स वाढले की इकडं मला पण एनर्जी येते जरा कलर्स तुम्हाला शो करायला. चला, मोरपंखी कलरवरती आपण अडकलो होतो. आता ऑडिओ व्हिडिओ क्लिअर येतोय का बघा, कमेंट करा फास्ट. मोरपंखी कलर. चला, नंतर असणार आहे मरून कलर, यामध्ये सुद्धा खूप सुंदर कलर चार्ट असतो मैत्रिणींनो. बघा मरून कलर, मरून कलरला असणार आहे ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. होतोय ना व्यवस्थित show? Maroon with green combination असणार आहे. कलर कुठला ओपन करून बघायचा आहे तो आत्ताच सांगा मला, म्हणजे तुम्ही जो कलर सांगणार तो मी तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे. ठीक आहे. मरून कलर, मोरपंखी colour, wine colour, petrol blue colour, यामध्ये सुद्धा हे 5 कलर्स अवेलेबल आहेत. यातले पण बरेचसे कलर सोल्ड आउट झालेले आहे मैत्रिणींनो. चला फास्टमध्ये सांगा कुठला ओपन करायचा आहे. मरून पण छान दिसतोय, मोरपंखी पण छान आहे, वाईन पण अप्रतिम, ब्ल्यू कलर पण सुंदर. सांगा पटकन कुठला कलर ओपन करायचा आहे, फास्ट कमेंट करायची. कुठला बघायला आवडेल तुम्हाला, म्हणजे याची प्राइसही पटकन पटकन जाणून घेता येईल, हो की नाही. पहिल्या पॅटर्नचा तर मी माझ्या मनानेच कलर ओपन केलेला, तुम्ही फास्टमध्ये कमेंट करायची. यूट्यूबवाल्यांनी करा किंवा फेसबुकवाल्यांनी करा, कोणी पण एकाने फास्ट कमेंट करून सांगा की कुठला कलरचा साडी आपल्याला ओपन करायची आहे. चला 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 पटकन, ज्याची कमेंट येईल त्याचा पटकन पीस ओपन करून दाखवला जाईल. मरून कलर, ओके, मरून कलरसाठी कमेंट आलेली आहे फर्स्ट. ओके ताई, मी मरून कलर ओपन करतेय. फेसबुकवाल्यांचं तर काय अजून आलेलं नाहीये, बघून घ्या. हा पल्लू पोर्शन असणार आहे मैत्रिणींनो. शो होतोय व्यवस्थित सगळ्यांना. अगोदर साडी पूर्ण ओपन करून दाखवते. हा असणार आहे पल्लूच्या साईडचा भाग, पूर्ण असं लखनवी वर्क असणार आहे साडीवरती, लखनवी वर्क मध्ये येणार आहे. पदराच्या साईडनी गोंडे असणार आहे. ऑल ओव्हर साडी अशी भरलेली असणार आहे मैत्रिणींनो. आणि बांधणी प्रिंट आहे त्यामुळे खूप सुंदर दिसते, पूर्ण भरलेली पण असते. आणि ब्लाऊज पीस सुद्धा अप्रतिम आहे या साडीचा. ब्लाऊज पीस एवढा सुंदर आहे ना, कॉन्ट्रास्ट मध्ये आहे आणि त्यावरती वर्क सुद्धा केलेला आहे. ब्लाऊज पीस जवळून दाखवते, ग्रीन कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊजला हे स्लीव्हजला असणार आहे लखनवी वर्क आणि बॅक साईडनी गळ्याला बघून घ्या, एकदम छान असं गळ्याला देखील वर्क आहे आणि हे असणार आहे स्लीव्हच्या बाजूने वर्क. ठीक आहे, आवडली की नाही साडी? कलर कॉम्बिनेशन पण सुंदर, एकदम झकास, उठून दिसणार. चला, कलरसाठी तरी लाईक 60 झालेच पाहिजे सगळ्यांचे. आणि तुम्ही आपला व्हिडिओ कुठल्या सिटीतून बघताय हे तुम्ही कमेंटमध्ये करायचंय. तुमच्या गावाचं नाव, तुमच्या शहराचं नाव किंवा तुमच्या जिल्ह्याचं नावही तुम्ही एकदम अभिमानाने तुम्ही कमेंट करू शकता की मी ताई तुमचा व्हिडिओ या ठिकाणाहून बघते, जे मलाही कळेल की मी आत्तापर्यंत किती लांबपर्यंत आपलं चॅनल घेऊन जाऊ शकते. आणखी आपल्याला खूप मैत्रिणींना जमा करायचं आहे, त्यामुळं तुमच्या सिटीचं, तुमच्या एरियाचं, जिल्ह्याचं नाव तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे की तुम्ही आपला हा लाईव्ह व्हिडिओ कुठून बघत आहात. चला, आज गप्पा मारायला मैत्रिणी कमी आहेत. कालचंच आपलं फक्त लाईव्ह सेशन झालं नाही, ते पण मी फुल तयारीमध्ये होते लाईव्हच्या, परंतु मला यायलाच जरा उशीर झाला, त्यामुळे मी लाईव्ह सेशन घेतलं नाही. तर आज आपल्या अर्ध्यापेक्षा जास्त मैत्रिणी नाहीत. असो, आपलं लाईव्ह एक 8-15 दिवसामध्ये रेग्युलर चालू होणार आहे, त्यामुळे काय तुम्हालाही सवय होईल आणि मलाही सवय होईल. सुंदर पॅटर्न वाटणार आहे हा. तुम्ही मगाशी मी जी वेअर केली आहे तो पीस पण बघितला आणि हा मरूनमध्ये पण बघून घ्या, अतिशय रिच लुक देणारी साडी आहे. ही जी बॉर्डर असते लखनवीमध्ये ही पण खूप सुंदर वाटते. तुम्ही रात्रीची वेअर करा किंवा डेलाही कार्यक्रमाला वेअर करा, एकदम रिच लुक देणारी साडी आहे. बघा जवळून दाखवते. फेसबुकवाल्यांनी आपल्याला सपोर्ट करण्यासाठी स्टार्स पाठवायचे आहे आणि यूट्यूबवाल्यांनी व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करून शेअर करायचं आहे. मी आज तर मला काही वेळ भेटलेला नाही, त्यामुळं आज तर पॉसिबल नव्हतं यादी बनवणं. तर उद्याच्या लाईव्हमध्ये ना मी 100% कमेंटवाल्यांची आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे ना अशा दोन याद्या मी स्टार्टिंगला सांगणार आहे. आणि शनिवार रविवार मे बी पॉसिबल नाही होणार, पण मी एक दिवस जो सांगते त्या दिवशी नक्की आपलं लकी ड्रॉ काढणार. आपल्या लकी ड्रॉमध्ये जर नाव पाहिजे असेल ना तर फास्टमध्ये आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं, पेजला फॉलो करून घ्यायचे, कमेंट करायचे फास्ट फास्ट, सुंदर सुंदर कमेंट करायचे, म्हणजे कमेंटमध्ये तरी तुमचं नाव येईल, सबस्क्रायबरमध्ये तरी तुमचं नाव येईल. लकी ड्रॉमध्ये तुम्हाला गिफ्ट हवं आहे की नाही, फास्ट फास्ट कमेंट करायचे आहे. चलो, कसा वाटला पॅटर्न हा? याची प्राईस जाणून घ्यायची आहे सगळ्यांना.
यातले कलर्स पण सुंदर आहेत सगळे, बघून घ्या. छान कलर आहेत की नाही सगळे. आणि प्राइस पण खूप रिजनेबल प्राइस असणार आहे याची, त्यामुळे सगळ्यांनी लाईक्स आणि हार्ट्स होऊन जाऊ द्यायचे. कारण या आधीचा एक पॅटर्न आपण बघितला, त्याची प्राइस होती 750, 750 फ्री शिपिंग, ऑनलाईन पेमेंटवाल्यांना फ्री शिपिंग. आणि हा जो असणार आहे हा असणार आहे 860, फक्त आणि फक्त 860. एकदम एकदम आणि एकदम होलसेल प्राइस लावलेली आहे मैत्रिणींनो. थोडेच पीस शिल्लक आहेत. ज्यांना कुणाला या ऑफरचा फायदा घ्यायचा असेल त्यांनी फास्टमध्ये बुकिंग करायचं आहे. तुम्ही लोकलला जरी आलात तरी हीच प्राइस तुम्हाला मिळणार, कारण लाईव्हचे कस्टमर आणि लोकलचे कस्टमर दोन्ही मला देवासारखे आहेत. त्यामुळे लाईव्हच्या कस्टमरला सुद्धा एकच प्राइस आणि तीच प्राइस तुम्हाला ऑफलाईन पण मिळणार आहे. चला मैत्रिणींनो, कसा वाटला पॅटर्न फास्टमध्ये कमेंट करून सांगायचं आहे सगळ्यांनी. आणि आजच्या कलेक्शनसाठी सगळ्यांनी आपल्याला सपोर्ट करायचा आहे लाईव्ह व्हिडिओला. रोजच्या रोज रेग्युलर लाईव्ह होण्याचा मी खूप प्रयत्न करते, कारण आज पण मी कुठल्या परिस्थितीत येऊन उभं राहिले नाही सांगू शकत. खूप सारा ऑफलाईन कस्टमरचा आणखी मला काम आवरणं आहे. एक 9 वाजेपर्यंत तरी ऑफलाईन कस्टमरच केले मैत्रिणींनो, पण लाईव्हसाठी मला आज जॉईन व्हायचंच होतं, म्हणून मी एक बांधणीचा पॅटर्न तुमच्यासाठी आज आणलेला आहे. तर ह्या बांधणीच्या पॅटर्नला भरपूर व्हायरल करा, व्हिडिओला लाईक करा आणि फक्त पुढच्या ग्रुपला शेअर करा, म्हणजे आपोआप हा पॅटर्न आपला दुसऱ्या मैत्रिणींपर्यंत पोहोचला जातोय. फेसबुकलाही थोडा प्रॉब्लेम येतोय. तर आजचं लाईव्ह आपण इथंच संपवूया मैत्रिणींनो, आणि भेटूया उद्या नवीन कलेक्शन सोबत. त्याचं नोटिफिकेशन मी तुम्हाला अगोदरच स्टेटसद्वारे किंवा पोस्टद्वारे कळवलं जाईल. तर उद्या नक्की जॉईन करा, काहीतरी खास तुमच्यासाठी घेऊन येणार. असाच सपोर्ट असू द्या, सबस्क्राईब नक्की करा आणि पेजलाही फॉलो करा. धन्यवाद.